सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुळदेवीचा कुळाचार करणं. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुळदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुळदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुळदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची, भरावीच लागेल का, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच कुळदेवीची ओटी भरायची म्हटलं की बरेच बारीक सारीक प्रश्न येत असतात, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया, नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुळस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हा सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुळदेवीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत, म्हणजे घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारण सुद्धा तसंच आहे. आपण गौराईची ओटी कधी भरतो? जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवाशिनी माहेरी राहायला येतात, त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणी आली तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा. त्यामुळे आपण आपल्या कुळदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासूनच पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्राचा उत्तरार्ध. भलेही आपली कुळस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्येच निवासस्थान करते.
म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, देवीचं नवरात्रीमध्ये जे काही देवीतत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातल्या कोणत्याही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकतो. तुमच्या घरी घट बसले असतील, घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची तर मूर्ती किंवा फोटो असतो, देवाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा. आपल्या घरीच किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास देवीचं मंदिर असेल तिथे जाऊनसुद्धा तुम्ही भरू शकता. तसेच देवीची ओटी ही तुम्ही सकाळ, दुपार किंवा संध्याकाळी कधीही भरू शकता. कुळदेवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी भरायची आहे. तर आता ओटी का भरतात? बघा, ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतानप्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतानप्राप्तीच्या आशीर्वादाचे हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा एक आदर सत्कार सुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेले आहे तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी किंवा नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुळदेवीची ओटी भरायची आहे. ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखीच असते. एकात 2% थोडेफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची आहे की जेणेकरून त्या ओटी भरलेल्याचं सर्व फळ आपल्याला मिळेल. ओटी कधीही पण तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, मनापासून भरायची आहे. आता आपण जाणून घेऊया देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल व देवीची ओटी कशी भरावी. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय लागतं ते प्रथम आपण जाणून घेऊ. एक साडी किंवा फक्त ब्लाऊज पीस किंवा खण, तसेच शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ शेंडी असलेला, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 ते 7 बांगड्या, खारीक, खोबऱ्याचा तुकडा, गजरा, देवीला वाहण्यासाठी हार, फुले, हे सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना ब्लाऊज पीस व ब्लाऊज पीसावरती हे साहित्य ठेवायचं आहे.
आता ओटी कशी भरायची? सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी जी आहे ती थोडीशी उघडायची आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती इतर धाग्यांपेक्षा तुलनेने जास्त असते. म्हणून ओटीतली साडी नऊवारी आणि ती रेशमी किंवा सुती असावी, काठपदराची असावी. तर ह्या गोष्टी आहे साडी घेण्यासाठी, ह्या आपल्याला लक्षात ठेवायच्या. तुम्ही खण देताय म्हणजेच ब्लाऊज पीस देताय, तर ब्लाऊज पीस पण शक्यतो रेशमी किंवा सुती असावा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते? कारण नऊवारी साडीला 9 वार असतात, 9 स्तर असतात. हे देवीचे कार्य करणारे 9 रूपं जे आहेत तर ते दर्शवत असतात, म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा डार्क निळा अगदी असा नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी अशा रंगाची साडी तुम्ही निवडू शकता. एका ताटामध्ये आपल्याला अशी साडी ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये त्यामध्ये ठेवायचे आहेत. हिरव्या लाल बांगड्या, गजरा, त्यानंतर आपल्याला घरचे थोडेसे तांदूळ, शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील, म्हणजे 11 किंवा 21 वस्तू ठेवाव्या. मंगळसूत्र, त्यामध्ये मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट असे शृंगाराचे साहित्य तुम्ही ठेवू शकता. ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असं म्हणतात. जर हा विडा तर तो हा विडा आहे. तुम्हाला जिथे देवीचं मंदिर असतं तिथे तो सुद्धा तो मिळून जातो. यासोबत तुम्ही एक फळ ठेवू शकता.
हे संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुळदेवीच्या टाकाला किंवा फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेले फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायची. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल ते आपल्याकडून हलता कामा नये. त्यानंतर ताटाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते म्हणजे तांदूळ. ते तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येईल. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात, तर आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचेत. 3दा किंवा 5दा करून आणि ते देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे, देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करत राहायचं. जसं की बोल आई अंबेचा उदो उदो, नाहीतर मग आई राजा उदो उदो. तुम्ही देवीचा जय जयकार नेहमी अशाच तुम्ही देवीचा जय जयकार जशा पद्धतीने करतात तसा करायचा आणि ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. नंतर शेवटी संपूर्ण ताट ओटीसकट घेऊन देवीसमोर न्या. म्हणजे तुम्ही काय करायचं, एकदा धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य आहे तशा भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेला असेल, परातीत ठेवलेलं असेल किंवा टोपलीमध्ये ठेवलेलं असेल तर ती आहे तशी उचलायची, ती टोपली उचलायची, ती देवीसमोर न्यायची. म्हणजे आपल्या छातीच्या लेवलने ती देवीसमोर आपल्याला न्यायची असते आणि पुन्हा खाली ठेवायची असते. आता ही सगळी ओटी तुम्ही 3दा 5दा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाहीये. पानाचा विडासुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळ, फोटोसमोर किंवा त्या ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. देवीकडून चैतन्य मिळावे. मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची ती तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असं का नाही की तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली, माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराट नांदू दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई मला माफ कर, कारण आपण माणूस आहो, कधी कधी चुका होऊन जातात. अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे.
तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली ते आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एक प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळतो, ते आपण घरी घेऊन देवारामध्ये ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूंचं काय करायचं? ओटीतल्या ज्या शृंगाराचे दागिने, साडी या गोष्टी आहेत, ह्या गोष्टींचं आपण काय करायचं? तर त्या गोष्टी घरातील महिला वापरू शकतात, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायच्या आहेत. दक्षिणा जी आहे ती वापरू नका, ती तुम्ही एखाद्या जवळपासच्या मंदिर असेल तिथे तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला आपण अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये आपण वापरू नये, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला घालू शकतो. ओटी भरून झाल्यानंतर काय करायचं? पाण्याने एक चौकोन काढायचा. म्हणजे काय, आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्या चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेससुद्धा काढतो. त्याच्यावर आपल्याला शिद्याचे ताट ठेवायचे आहे. शिदा म्हणजे काय? आणि हा शिदा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे, त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्णच मानली जाते. शिद्यामध्ये गव्हाचे पीठ, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ म्हणजे बेसन पीठ, आपण त्याला बेसन पीठ म्हणतो, तर ते पण पाहिजे. 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल. साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं घ्यायचं आहे. हा कोरडा शिदा, कोरड्या शिद्याला कधीच सुतक आणि विटाळ नसतो, त्यामुळे आपण देवीला हा शिदा ठेवावा. कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये हा शिदा ठेवायचा आहे. तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्याच्यामध्ये शिदा हा अवश्यच ठेवायचा आहे. जर आता घरी तुम्ही ओटी भरली असेल, तो ओटीतला शिदा असेल तो पुन्हा आपण अन्नपदार्थामध्ये वापरू शकतो किंवा एखादा गरीबाला अन्नदान स्वरूपामध्ये हा शिदा दिला तरी चालतो. मंदिरातलं सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे ते तिथलं नेमकं वातावरण कसं असतं, कोणत्या पद्धतीनं आहे, त्यानुसार आपण तिथे देऊन टाकू शकतो. बघा, नवरात्रीमध्ये परड्या भरून आपण कोरडासुद्धा मंदिरामध्ये देण्याची पद्धत असते. हा शिदा तुम्ही ओटी भरल्यावर देऊ शकता किंवा नंतरही देऊ शकता. तर आपण सुंदर अशी ओटीबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे आणि ते तुम्हाला नक्की समजले असेल. आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग, तुमचा नेहमीचा प्रश्न, ताई, आमच्या घरात महिला गरोदर आहे किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे, तर मी ओटी भरू शकते का? तुमच्या घरातील कुणीही महिला गरोदर असेल आणि घरामध्ये जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तरी पण चालेल. तुम्ही एकटीच महिला असाल, तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष आहेत आणि तुम्ही गरोदर आहात तर मग तुम्ही ओटी भरायची नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या ओटीमध्ये बाळ आहे. त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतः देवीच्या दर्शनाला जाऊ शकता किंवा घरच्या घरी तुमच्या बाळालासुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरली तरी पण चालेल. पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना पाठवलं तरी पण चालेल. म्हणजे कधी कधी काय असतो, महिलांचा एक तर मासिक धर्म असतो किंवा मग अशा पद्धतीने महिला जर गरोदर असतील तरी पण मग हे प्रश्न विचारले जातात की आम्हाला समजा या नवरात्रीच्या काळामध्ये ही अडचण असल्यामुळे ओटी भरणे शक्य होणार नाही, तर मग घरातल्या पुरुषांनी भरली तरी चालेल का? नक्की चालेल. नवरात्रीच्या काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही जेव्हा आपल्याला देवीची ओटी भरण्याची वेळ येते तेव्हा जर आपल्या घरातील स्त्रीला काही अडचण असेल तर ती ओटी भरू शकली नाही तर तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरली तरी पण चालते. त्यामध्ये पुरुषांनी ओटी भरली तरी पण चालेल. कुमारिका मुले असतील किंवा अविवाहित मुलं असतील त्यांनी ओटी भरली तरी पण चालेल. अगदी घरातली साडीसुद्धा तुम्ही देवीला नेऊ शकता, फक्त तुम्ही स्वतःची नेसलेली नसावी, म्हणजे घडी न मोडलेली साडी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. तर बघा, अशा अगदी सोप्या पद्धतीने मनापासून तुम्ही ओटी भराल तर देवी आई नक्की तिचा स्वीकार करेल आणि तुमच्या मनातील मोठ्यात मोठी इच्छासुद्धा नक्की पूर्ण होईल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप तुमची आभारी आहे. धन्यवाद. shreeswamisamarth.